चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
ही सगळी लोकं जी आहेत ही धैर्यशील मानेजींबरोबर जे आहे हे खंबीरपणे उभे आहेत. सगळे लोक काम करतायत. निवडणुकीची तारीख जी आहे आता जवळ आलेली आहे, 7 तारीख, आणि मोठ्या मताधिक्याने जे आहे हे धैर्यशील मानेजी यांना निवडून देतील.
तर मुख्यमंत्री स्वतः या मतदारसंघामध्ये लक्ष घालून आहेत, कारण गेल्या अनेक दिवसांपासून ते कोल्हापूरमध्ये विशेषतः हातकणंगलेमध्ये दौरे करताना पाहायला मिळतात. काल सभा देखील त्यांच्या आज झाल्याचं पाहायला मिळालं 3 ठिकाणी. याकडे कशा पद्धतीने पाहताय आणि काय नेमका विश्वास या सगळ्याच दौऱ्यातून तुम्ही?
बघा, शिंदे साहेब आज मुख्यमंत्री जरी असले तरी ते नेहमी म्हणतात की मी माझ्यातला जो कार्यकर्ता आहे हा कार्यकर्ता जो आहे जिवंत ठेवलेला आहे आणि आपल्या सहकाऱ्यांसाठी आपल्यावरती ज्यांनी विश्वास दाखवला त्यांच्यासाठी जे आहे अहोरात्र मेहनत करण्याची ताकद जी आहे शिंदे साहेबांमध्ये, त्यांच्याबरोबर उभं राहण्याची ताकद जी आहे शिंदे साहेबांमध्ये, त्यांना विश्वास देण्याचं काम जे आहे शिंदे साहेब करत आहेत. म्हणून धैर्यशील माने असतील किंवा कोल्हापूरचे आमचे मंडलिक साहेब असतील, या दोघांसाठी जे आहे 3 दिवस जे आहे सतत वेगवेगळ्या बैठका ज्या आहेत या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी इथे घेतलेल्या आहेत. शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, मनसे असेल, हे सगळेचे सगळे पक्ष जे आहेत, त्याचबरोबर ताराराणी पक्ष, आज सर्व पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते जे आहेत हे झटून कामाला लागलेले आहेत. सर्व लोक जे आहेत हे विविध भागामध्ये फिरत आहेत. मी आज पूर्ण संध्याकाळपासून या भागांमध्ये फिरतोय. वेगवेगळ्या ठिकाणी मला कार्यकर्ते भेटतात विविध पक्षांचे, ते जे आहेत वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या गावांमध्ये जे आहे हे धैर्यशील माने यांचा जो आहे हा प्रचार जोरात करतायत. आणि मला विश्वास आहे पूर्णपणे की शिंदे साहेबांनी जे आहे हे पूर्णपणे ताकद जी आहे ही कोल्हापूरमध्ये लावलेली आहे, हातकणंगलेमध्ये लावलेली आहे. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, त्या तिघांच्या ताकदीने जे आहे आणि त्याचबरोबर नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक होते, ही देशाची निवडणूक आहे. त्यांचे हात बळकट करण्यासाठी जे आहे ते पुन्हा या दोन्ही जागा ज्या आहेत मोठ्या बहुमताने जे आहे ते निवडून येतील.
खरं तर एक शेवटचाच प्रश्न विचारतो, सतेज पाटील जे काँग्रेसचे नेते आहेत, त्यांनी मात्र एक गंभीर आरोप केलेला आहे की पंचशील हॉटेलमध्ये ज्या ठिकाणी मुख्यमंत्री थांबले होते त्या ठिकाणी काही अधिकारी जे आहेत ते रात्री उशिरा येऊन भेटले होते आणि त्या संदर्भातच आपण निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. याकडे कशा पद्धतीने?
मला वाटतं हे इलेक्शन आहे, निवडणूक आहे, याच्यामध्ये आरोप प्रत्यारोप होतच राहणार आहेत. मला वाटतं सगळ्याच आरोपांकडे जे आहे ते गंभीरतेने पाहण्याची गरज नाही. आणि मला वाटतं मुख्यमंत्री आहेत ते या राज्याचे, त्यांना माहिती आहे काय केलं पाहिजे आणि काय नाही.
नक्कीच.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.